आपण पाहताय दहाच्या बातम्या. मुंबईमध्ये मुस्लिम मतांचा टक्का घसरल्यानं आघाडीमध्ये धाकधूक, तर गुजराती समाजानं भरघोस कौल दिल्यानं महायुतीमध्ये फायद्याची शक्यता निर्माण झाली आहे. आणि याचमुळे लोकांमध्ये प्रामुख्यानं जनतेनं ज्या प्रकारचा कौल दिला तो का दिला याचा अनालिसिस आता विविध क्षेत्रातली मंडळी ही करायला लागले. या संदर्भातली बातमी आपण पाहणार आहोत सविस्तरपणे. एकोणतीस राज्य, साडेसातशे भाषा आणि अगणित जाती, प्रजाती आणि धर्म, विविधता हाच भारत या खंडप्राय देशाचा यू एस पी आणि त्यामुळेच या देशावर सत्ता स्थापित करणं सुद्धा तितकंच कठीण. पण गेल्या पासष्ट वर्षात पाच एक वर्ष सोडली तर ही किमया काँग्रेसनं साधली. पण यावेळेला नेमकं काय होणार आहे, सत्तेचा सारीपाट कोण जिंकणार आहे याची उत्सुकता अवघ्या जगाला लागली. कारण काँग्रेसशी एकनिष्ठ राहिलेला मतदार सुद्धा यावेळेला निवडणुकीपासून काहीसा दुरावल्याचं चित्र आहे. नेमका हा प्रकार काय आहे पाहू.
मुंबईतल्या मतदारांच्या रांगा घटल्यानं काँग्रेस राष्ट्रवादीच्या पोटात गोळा आलाय. ज्या मुस्लिम मतदारांवर आघाडीची मदार होती त्यांनीही निवडणुकीकडे पाठ फिरवल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळं मुंबईतल्या जागा आघाडीला राखता येतील का याबाबत साशंकता आहे. दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघात येणाऱ्या चेंबूरमध्ये अवघं बावन्न टक्के मतदान झालं, तर मानखुर्दमध्ये फक्त चाळीस टक्के. गेल्या वेळी इथून एकनाथ गायकवाडांनी दलित आणि मुस्लिम मतांची मोळी बांधून विजय साधला होता. तर उत्तर मध्य मुंबईत येणाऱ्या कुर्ल्यात अठ्ठेचाळीस टक्के तर खेरवाडीत फक्त सत्तेचाळीस टक्के मतदान झालंय. गेल्या वेळी इथून काँग्रेसच्या प्रिया दत्त यांनी बाजी मारली होती. कल्याण मतदारसंघातील कळवा आणि मुंब्र्यात फक्त एक्केचाळीस टक्के मतदान झालंय. इथून सेनेच्या तिकिटावर आनंद परांजपेंनी विजय मिळवला होता. ठाणे लोकसभेत येणाऱ्या मीरा रोडमध्येही यावेळी चोपन्न टक्के तर भिवंडी मतदारसंघात फक्त चव्वेचाळीस टक्के मतदान झालंय. या दोन्ही जागांवर राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे खासदार निवडून आले होते.
ही गोष्ट खरी आहे की मुस्लिम बहुल वस्त्यांमध्ये मुंबई ठाण्यामध्ये लोक काही ठिकाणी मतदान कमी झालं, तर अंबरनाथमध्ये नव्वद टक्के मतदान झालं. मुंब्र्यामध्ये मुस्लिम बहुल ह्याच्यामध्ये चाळीस टक्केच मतदान झालं. हायकोर्टाने त्यांना आदेश दिले होते की हे सगळं सुधारून घ्या, पण इलेक्शन कमिशननी लक्ष दिलं नाही. पण इलेक्शन कमिशनवरच हे न करता लोकांनी देखील उत्साह दिला नाही, ही वस्तुस्थिती मी मान्य करतो.
मात्र त्याच वेळी मोदी फॅक्टरमुळे गुजराती समाज मोठ्या प्रमाणात निवडणुकीसाठी बाहेर पडला. मुलुंडमध्ये बावन्न टक्के, घाटकोपरमध्ये सत्तावन्न टक्के, अंधेरीत चोपन्न टक्के, बोरिवलीत अठ्ठावन्न टक्के तर कांदिवलीत पंचावन्न टक्के मतदान झालं.
या ठिकाणी जे कमी मतदान झालेलं आहे याचा फायदा युतीला होणार आहे, परंतु ते कमी मतदान होण्यामागचं कारण आहे, कारण ह्या वस्त्यांमध्ये मुस्लिम वस्त्या असतील किंवा झोपडपट्टी असतील यामध्ये आघाडी सरकारला मतदान नक्की नेहमी होतं, परंतु ती लोकं आता आघाडी सरकारला कंटाळलेली आहेत, आघाडी सरकारवर त्यांचा राग आहे आणि सहजासहजी कसा चेंज होणार म्हणून त्या लोकांनी मतदान केलेलं नाहीये, परंतु हा आघाडी सरकारवरचा राग आहे म्हणून त्यांनी मतदान केलेलं नाही.
अर्थात प्रत्येक मतदारसंघात मुस्लिम मतदार किती होते किंवा इतर समाजाची मतं किती होती याची आकडेवारी हातात नाहीये. मात्र आम आदमी पक्षामुळेही मुस्लिम मतांचं विकेंद्रीकरण झाल्याचं तज्ज्ञांचं मत आहे.
जे काही एक संबंध वातावरण आता निर्माण झालं आहे, नरेंद्र मोदी आणि त्यांच्या भाजपने एक आक्रमक स्वरूपाचं जे काही वातावरण निर्माण केलेलं आहे, त्या वातावरणाची प्रतिक्रिया ही मुस्लिम समाजामध्ये, दलित समाजामध्ये फार तीव्र स्वरूपाची होती आणि आहे सुद्धा. याचा एकत्रित परिणाम म्हणून आपल्याला दिसतो की मुस्लिम एरियामध्ये आणि दलित एरियामध्ये बऱ्या बऱ्याच ठिकाणी मतदान कमी झालेलं आहे.
दोनशेहून अधिक जागांवर निवडणूक झाल्यानंतर काँग्रेसनं पुरवणी जाहीरनामा काढला, ज्यात मुस्लिमांना साडेचार टक्के आरक्षणाचं गाजर दाखवण्यात आलंय. त्यामुळं दिल्लीश्वरांनाही बदललेल्या वाऱ्याची दिशा समजल्याचं दिसतंय. सुबोध मिश्रासह मनोज वाजपेयी, एबीपी माझा, मुंबई.
निवडणुकांचं भवितव्य अधांतरी असल्यानं राज्यातल्या अनेक दिग्गज उमेदवारांचं काय होणार याची चिंता खुद्द नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना.